नमस्कार, छायाज किचनमध्ये आपले स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला वेगळं काहीतरी वरीच्या पिठाचं करून दाखवणार आहे. शाबू आपल्याला खायचा कंटाळा आला आला आहे, शाबू वरी, तर याचं मी काहीतरी असं करून दाखवणार आहे. चला तर मग आपण करायला घेऊया. आज आपण बनवणार आहे आषाढ स्पेशल असा वेगळा पदार्थ बनवणार आहे. तर याच्यासाठी लागणारं बघा साहित्य, मी थ्री फोर्थ कप वरी घेतले, एक मोठा बटाटा घेतला आहे, मीठ घेतले आणि बारीक एकदम चिरून एक मिरची घेतलेली आहे. तर वरी मी धुवून स्वच्छ म्हणजे सुकवून घेतलेले आहे. आपण हे मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया का. बघा इथं असं बारीक असं पीठ दळून घेतलेलं आहे. आता आपण आहे ना हे एक कप घेतलं, थ्री फोर्थ घेतलेलं आहे, तर आपण त्याला तीन कप पाणी ठेवायचं आहे. हे बघा इथं मी पॅन ठेवलेला आहे गरम करायला. इथं आपण एक, दोन आणि वर थोडंसं पाणी ठेवलेलं आहे. तर आपण आता हे पाणी आपल्याला उकळायचं आहे. बघा इथं आपलं पाणी उकळलेलं आहे. आता वरीचं पीठ आपल्याला हे करून घ्यायचं आहे ह्याच्यामध्ये. त्याला आपण चांगलं मिक्स करायचं आहे. हे बघा इथं पीठ माझं हे करून झालेलं आहे. ह्याच्यात मीठ टाकायचं आहे चवीनुसार आणि मिरची पाण्यात टाकली तरी पण चालते. याच्यामध्ये मी आता असं वरून टाकणार आहे आणि एकदम घट्ट पिळ्याला खीस बटाट्याचा. आता आपण हे मिक्स करून घ्यायचं चांगलं. याच्यामध्ये गाठी अजिबात होऊ द्यायचं नाही. याला एक दोन मिनटं आपण असं वाफ काढून घेऊया. आता मिक्स केलेला आहे याला. इथे एक आपले पाच मिनटं झालेले वाफ काढून घेतले. जास्त पण शिजवायचं नाही आपण ह्याला. आता हे आपण ताटात काढून घेऊया. हे बघा इथं ताटात ताटाला तूप लावून घेतलेलं आहे. आपण ताटात काढून घेऊया.
आणि याला आहे ना थापून घेऊया आपण. तुम्हाला जसं जाड पाहिजे तसं थापून घ्या. हे बघा इथं थापून झालेलं आहे. आपण आता याला ना असं हे करून घेऊया, वड्या पाडून घेऊया याच्या. हे बघा इथं मी वड्या पण पाडून घेतलेल्या आहेत. ते मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आपण आता ह्याच्यात वड्या ह्या सोडून घेऊया. हे बघा अशा ह्या वड्या सोडायच्या आहेत. आपण आता हे बारीक गॅसवरती तळून घेऊया. याला बघा दोन मिनटं आता आपण टाकून झालेले आहेत. आपण हलवून घेऊया आता. चांगलं बारीक गॅसवरती असं क्रिस्पी असं भाजून घ्यायचं आहे. हे बघा इथं आता माझे तळून झालेले, आपण आता काढून घेऊया. बघा किती छान क्रिस्पी असं झालेलं आहे. आता दुसरं पण आपण तसंच टाकून घेऊया. हे बघा इथं माझे तळून झालेलं आहे बघा. आपण याच्यात नाही मिरची पण तळून घेऊ. इथं माझं करून झालेलं आहे. माझी रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. बघा खूप असं छान बघा क्रिस्पी असं झालेलं आहे बघा. आणि खाऊन पण दाखवते बघा. तुम्ही दही चटणी कशाबरोबर पण खाऊ शकता. खूप असं छान असं मस्त टेस्टी झालेलं आहे.